shirdi त येणाऱ्या भाविकांना महाशिवरात्री निमित्त असलेला उपवास लक्षात घेऊन साई संस्थानच्या प्रसादालयात आज दिवसभर साबुदाण्याची खिचडी आणि झिरकं हाच प्रसाद भक्तांना दिला जातोय. साई संस्थानच्या प्रसादालयात सकाळच्या सत्रात बावीसशे किलो साबुदाणा, सोळाशे किलो शेंगदाणे, तेराशे किलो बटाटे आणि पाचशे किलो तूप वापरून खिचडी आणि झिरक्याचा प्रसाद बनवण्यात आलाय. दिवसभरात भाविकांसह पंचक्रोशीतील नागरिक साई प्रसादालयात खिचडीचा प्रसाद घेण्यासाठी येणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे साधारणतः दहा हजार किलोची साबुदाणा खिचडी आणि झिरके बनवण्यात येणार असल्याची माहिती साई संस्थानच्या वतीने देण्यात आली. श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र देणाऱ्या saibaba ंच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक shirdi त येतात. यातील बहुतांश भाविक साई संस्थानच्या प्रसादालयात प्रसाद ग्रहण करतात. नियमितपणे चपाती, दोन भाज्या, वरण आणि भात असा प्रसाद संस्थानच्या वतीने देण्यात येतो. आषाढी एकादशी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भाविकांना उपवास असल्याने भाविकांसाठी साई संस्थांकडून विशेष व्यवस्था करण्यात येते. या दिवशी भाविकांना साबुदाणा खिचडी आणि झिरक्या यांचा प्रसाद दिला जातो. सुमारे चाळीस हजार भाविक या विशेष साई खिचडीचा लाभ घेणार असल्याची माहिती साई प्रसादालयाचे प्रमुख संजय शिंदे यांनी दिली.